अलिबाग तालुक्यातील किहीम आदिवासवाडी येथे दोन लहान भावा बहिणीचा झोपेतच मृत्यू झाल्याची घटना घडली. आराध्या आणि सार्थक असे त्यांची नावे आहेत. शीतल सदानंद पोळे, सदानंद नामदेव पोळे हे जोडपे आराध्या 6 वर्षे व सार्थक 3 वर्षे या दोन मुलांसह किहीम येथील दाजीबा पटोले यांच्या वाडीत 1 वर्षांपासून काम करतात. रविवारी 31 मार्च रोजी दुपारी जेवण झाल्यानंतर आराध्या व सार्थक हे झोपले होते. सायंकाळ झाली तरी मुलं उठली कशी नाही म्हणून त्यांची आई त्यांना उठवण्यासाठी गेली असता ही दोन्हीही मुलं बेशुद्ध अवस्थेत दिसली. त्यामुळे त्यांनी आरडाओरड केली. ही खबर गावचे सरपंच पिंट्या गायकवाड यांना मिळाली. त्यांनी दोन्ही मुलांना आपल्या रुग्णवाहिकेतून उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात आणले. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी रात्री 8 वाजता त्यांना मृत घोषित केले. या मुलांच्या मृत्यूचे कारण अजून कळू शकलेले नाही. जे जे रुग्णालयातून त्यांचा अंतिम अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे कारण स्पष्ट.